सभासदांच्या मनामध्ये प्रश्न आहे की बंद असणाऱ्या कारखान्याची जबाबदारी तुम्ही का स्वीकारली?
त्याला कारण आहे की आजरा तालुक्यामध्ये कोणतीही अशी शिखर संस्था अशा पद्धतीनं सहकारामधली बंद राहणं हे आजराकरांच्यासाठी निश्चित भूषणावह नाही. आजऱ्याच्या सगळ्या संस्था ज्या जुन्या लोकांनी सुरू केल्या त्या फार चांगल्या आहेत आणि ही एक शिखर संस्था ज्याच्यावरती सगळे शेतकरी बराचसा गोष्टी अवलंबून आहेत. तो कारखाना बंद असतेवेळी किती अडचणी येतात हे मी पाहिलं होतं, कारण मी त्या संचालक मंडळात होतो. मग त्याच्यावरती अवलंबून असणारे कामगार असू देत, तोडणी ओढणीवाले असू देत, अगदी चहाच्या बाहेरच्या टपरीवाला माणसापासून ते पंक्चर काढणाऱ्या माणसांच्यापर्यंत या सगळ्यांचे संसार किती अडचणीत येतात, यांच्या मुलांची शिक्षणं किती अडचणीत येतात, त्यांच्या आईवडिलांची दुखणी असतील तर त्यां-, त्यांना किती त्रास होतो, हा भाग मी पूर्वीही पाहिलेला होता. आणि दोन वर्ष हा बघतेवेळी मी जबाबदारीनं विचार केला की माझा जो संपर्क आहे आणि वर-, वरिष्ठ लेवलला माझे सर्वच पक्षातील लोकांशी संबंध आहेत, बँकिंग क्षेत्रामध्ये चांगले संबंध आहेत, आपण निश्चितपणे हा कारखाना चालू करू शकू अशा पद्धतीची भावना माझ्या मनात आल्यामुळे मी बंद कारखान्याचं चेअरमनपद स्वीकारलं.